नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, शिक्षक पाहिजे. मातोश्री वत्सलाबाई मुनाळे शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर संचलित कन्नड अल्पभाषिक संस्था. मित्रांनो, ही जाहिरात कन्नड अल्पभाषिक संस्था सोलापूर जिल्ह्यातील आहे. मातोश्री वत्सलाबाई मुनाळे प्रशाला, शाळेचे नाव मातोश्री वत्सलाबाई मुनाळे प्रशाला, ॲड्रेस बार्शी रोड, कारंबा, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. या अनुदानित शाळेत खालील विषयांचे सहशिक्षकांची म्हणजे शिक्षणसेवक जागा भरावयाचे असून गरजूंनी रविवार दिनांक 15/6/2025 म्हणजेच 15 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता मातोश्री वत्सलाबाई मुनाळे प्रशाला, कारंबा, बार्शी रोड, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे अर्ज व शैक्षणिक प्रमाणपत्रासह मुलाखतीस इच्छुक उमेदवारांनी वरील पत्त्यावर स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना आहे, गरजू उमेदवारांनी दिनांक 15 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता दिलेल्या ॲड्रेसवर म्हणजेच मातोश्री वत्सलाबाई मुनाळे प्रशाला, कारंबा, बार्शी रोड, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे अर्ज व शैक्षणिक प्रमाणपत्रासह, अप्लिकेशन आणि शैक्षणिक प्रमाणपत्रासह मुलाखतीस, इंटरव्ह्यूला इच्छुक उमेदवारांनी दिलेल्या पत्त्यावर स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचे आहे. TET पात्र उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. महत्त्वाची सूचना आहे, जे कुणी उमेदवार TET पात्र असतील अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव सहशिक्षक, शिक्षणसेवक, शिक्षणसेवक म्हणून या ठिकाणी पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed, BA B.Ed चालेल किंवा MA B.Ed. विषय इंग्रजी, इंग्लिश विषयाची जागा भरण्यात येत आहे. वेतनश्रेणी B.Ed 18,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. पदसंख्या एक जागा, प्रवर्ग जातीचा संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येत आहे. श्री सुभाष बंडप्पा मुनाळे, अध्यक्ष, मातोश्री वत्सलाबाई मुनाळे शिक्षण प्रसारक मंडळ, सोलापूर. जाहिरात क्रमांक 2, पाहिजेत ब्रिलियंट स्कूल्स, ॲड्रेस नरंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे ब्रिलियंट स्कूल, ॲड्रेस आहे नरंदे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. सैनिकी पॅटर्न, मुला मुलींचे निवासी अनिवासी शाळा. संपर्क क्रमांक आहे, पहिला संपर्क क्रमांक मोबाईल नंबर 9921636167. दुसरा संपर्क क्रमांक 7023056167 आणि तिसरा संपर्क क्रमांक आहे 9529666365. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव क्रीडा शिक्षक. शैक्षणिक पात्रता पदवीधर किंवा NCC C oblique NCC C BPEd. वेतन ऑब्लिक मानधन 10,000 ते 20,000, means 10,000 to 20,000 एवढे मानधन या पदासाठी मिळणार आहे. क्रीडा शिक्षक पदसंख्या एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव हॉस्टेल रेक्टर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, ग्रॅज्युएट, वेतन ऑब्लिक मानधन 8,000 to 15,000, 8,000 ते 15,000 या पदासाठी मानधन मिळणार आहे. हॉस्टेल रेक्टर या पदासाठी मानधन 8,000 ते 15,000. पदसंख्या एकूण चार जागा हॉस्टेल रेक्टर या पदाच्या भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: उमेदवारांनी सर्व कागदपत्रांसहित दिनांक 13/6/2025 म्हणजेच 13 जून 2025 रोजी स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांनी दिलेल्या तारखेला उपस्थित राहायचे आहे सर्व शैक्षणिक कागदपत्रांसहित. एक पॉईंट, ऑफिस वेळ सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत. दोन, वरील पदे ही निवासीसाठी आहेत. जाहिरात क्रमांक 3, Appointments on 100% grant in aid post. नेमणूक करण्यात येत आहे 100% अनुदानित शाळेत. Applications are invited from Urdu knowing candidates for 100% grant in aid post mention below. अर्ज मागवण्यात येत आहे उर्दू माहिती असलेल्या उमेदवारांकडनं 100% अनुदानित शाळेमध्ये. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. School qualification, number of post. शाळेचे नाव मौलाना आझाद हायस्कूल, खुलताबाद. शाळेचे नाव दिले आहे. पहिल्या शाळेचे नाव मौलाना आझाद हायस्कूल, खुलताबाद. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed science oblique geography for ninth and 10th. इयत्ता नववी दहावीकरिता सायन्स किंवा जॉग्रफी या विषयाकरिता शिक्षक भरती करण्यात येत आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे दुसऱ्या शाळेचे नाव दिले आहे झिया उल उलूम गर्ल्स हायस्कूल, बडीलेन, औरंगाबाद. औरंगाबाद येथील शाळा आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता physical BA oblique BSc plus BPEd, BA BPEd चालेल किंवा BSc plus BPEd. Preference to TET pass. TET pass असणाऱ्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. नंबर ऑफ पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: Application be submitted up to 15/6/2025 to Khan Adil Ahmad in the Maulana Azad High School, Town Hall, Aurangabad between 10:30 AM to 5 PM on all days or by email. Cell number दिला आहे. Date of interview will be communicated. तर पहा, या ठिकाणी उमेदवारांना सूचना दिली आहे. अप्लिकेशन बी सबमिटेड, अर्ज हा सबमिट केल्या जाईल. अप टू 15 जून 2025पर्यंत अर्ज उमेदवार सबमिट करू शकतात. टू कुठे करू शकतात? Khan Adil Ahmad in the Maulana Azad High School. Maulana Azad हायस्कूलमध्ये अर्ज सादर करू शकतात उमेदवार 15 जून 2025पर्यंत, टाऊन हॉल, औरंगाबाद येथे. बिटवीन वेळ दिला आहे 10:30 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत. सकाळी 10:30 वाजेपासून ते सायंकाळचे 5 वाजेपर्यंत या ठिकाणी दिलेल्या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. On all days or by email. सर्वच दिवसापर्यंत म्हणजेच 15 तारखेपर्यंत सर्वच दिवशी तुम्ही उमेदवार 10:30 वाजेपासून 5 वाजेपर्यंत आपले अर्ज शैक्षणिक कागदपत्रासह सादर करू शकतात किंवा ईमेल आयडीवर सुद्धा सेंड करू शकता. सेल नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट नंबर, संपर्क क्रमांक 7020853602. Date of interview will be communicated. आणि त्यानंतर अर्ज सादर झाल्यानंतर 15 तारखेनंतर उमेदवारांना मुलाखतीची तारीख कळविल्या जाईल. सेक्रेटरी, अंजुमन इशाअत ई तालीम ट्रस्ट, औरंगाबाद. क्रमांक 4, जनसेवा बहुउद्देशीय संस्था दोंडाईचा संचलित महात्मा ज्योतिबा फुले निवासी मतिमंद विद्यालय, ॲड्रेस लोंढरे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. शासन मान्यता प्राप्त नोंदणी क्रमांक दिला आहे ए 637, दिनांक 29/4/2010, अ श्रेणीतील अनुदानास पात्र शाळेसाठी. मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे महात्मा ज्योतिबा फुले निवासी मतिमंद विद्यालय, जिल्हा नंदुरबार येथील ही जाहिरात आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. पाहिजेत पदनाम, शैक्षणिक पात्रता, प्रवर्ग, पदे. पदनाम किंवा पदाचे नाव विशेष शिक्षक. विशेष शिक्षक या पदासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे डी.एड. किंवा B.Ed., MR, RCI. प्रवर्ग, जातीचा प्रवर्ग NT, SC, ST, EWS. प्रत्येक प्रवर्गासाठी एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. असे एकूण चार प्रवर्ग दिले आहे, म्हणून या ठिकाणी चार जागा, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव अधीक्षक. शैक्षणिक पात्रता D.Ed./B.Ed., MR, RCI. प्रवर्ग ओपन, जातीचा प्रवर्ग ओपन, जातीचा संवर्ग ओपन. ओपनमधून एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव कला शिक्षक. शैक्षणिक पात्रता ATD/CTC व शिवण कर्तन प्रशिक्षण धारक. प्रवर्ग आहे ओपन, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव मानसोपचार तज्ज्ञ. शैक्षणिक पात्रता MA clinical psychology, RCI. प्रवर्ग ओपन, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. शैक्षणिक पात्रता HSC, English/Marathi typing, MS CIT.
तर कनिष्ठ लिपिक पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे 12वी, इंग्लिश तसेच मराठी टायपिंग, त्याचबरोबर MSc IT. प्रवर्ग आहे ओपन, खुला, खुल्यामधून ही जागा भरण्यात येत आहे, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव परिचारिका, शैक्षणिक पात्रता ANM, 3 वर्ष अनुभव असल्यास प्राधान्य, प्रवर्ग ओपनमधून एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव स्वयंपाकी, शैक्षणिक पात्रता सातवी पास, प्रवर्ग ओपनमधून ही जागा भरण्यात येत आहे, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव काळजीवाहक, शैक्षणिक पात्रता सातवी पास, प्रवर्ग जातीचा प्रवर्ग संवर्ग NT, एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे NT प्रवर्गाची काळजीवाहक या पदासाठी. इन्फॉर्मेशन, सूचना, स्थळ, मुलाखतीचे स्थळ निवासी मतिमंद विद्यालय, ॲड्रेस लोंढरे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार. मुलाखत दिनांक, मुलाखतीचा दिनांक दिला आहे 14 जून व 15 जून 2025. वेळ सकाळी 10 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत किंवा 5 वाजता. उमेदवारांनी स्वखर्चाने फोटो व मूळ कागदपत्रांसह उपस्थित राहावे. उमेदवारांसाठी सूचना आहे, उमेदवारांनी स्वतःच्या खर्चाने, स्वखर्चाने सोबत फोटो व मूळ कागदपत्र म्हणजेच ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह उपस्थित राहायचे आहे. बिंदू नामावलीनुसार राखीव उमेदवारांची नियुक्ती केली जाईल. म्हणजेच या ठिकाणी आरक्षणानुसार किंवा बिंदू नामावलीनुसार रिझर्व उमेदवारांची, रिझर्व कॅन्डिडेटची नियुक्ती केल्या जाईल. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, जनसेवा बहुउद्देशीय संस्था दोंडाईचा. संपर्क क्रमांक आहे 09422748857. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.